नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत कथा पालीच्या बल्लाळेश्वराची. कोकणातील पालीगाव, निसर्गाच्या कुशीत वसलेले, नारळाच्या झाडांनी डवरलेले एक टुमदार खेडे. याच गावात कल्याण नावाचा एक प्रसिद्ध व्यापारी राहत होता. स्वभावाने कठोर मनाचा, कामात काटेकोर आणि धर्मकर्मापासून दूर. त्याला बल्लाळ नावाचा एक मुलगा होता. छोटा बल्लाळ आपल्या वडिलापेक्षा अगदी वेगळा होता. कोवळं मन, निरागस चेहरा आणि आत्यंतिक श्रद्धा असणारा. बल्लाळ गणेशाचा निस्सीम भक्त होता. त्याच्या रोजच्या सवंगड्यासह तो अरण्यातील एका गणेश स्वरूप शिळेला गणेश मानून त्याची भक्तिभावाने पूजा करायचा. फुलं, पानं, छोटीखानी आरती आणि मनोभावे म्हटलेली प्रार्थना यात गावाच्या सीमेजवळ असलेल्या त्या झाडाझुडपांच्या छायेत बालकांचे बालवय हरवून जायचे. गणेशा, तुला खूप आवडते ना हे फुल? बघ, आज खास तुझ्यासाठी ताजे जास्वंदीचे फूल आणले आहे, बल्लाळ हसत म्हणायचा. आणि आज मी गणेश मंत्र सुद्धा शिकून आलो आहे, एक सवंगडी अभिमानाने सांगायचा. पण ही गणेशाची पूजा गावकऱ्यांना मात्र वेडेपणा वाटू लागली होती. विशेषतः त्यांच्या पालकांना असे वाटत होते की बल्लाळ त्यांच्या मुलांना वाट चुकवतोय. बल्लाळमुळे त्यांची मुले बिघडली जात आहेत. ती अभ्यास कामे सोडून बल्लाळ बरोबर अर्थहीन पूजापाठ करण्यात आपला वेळ घालवत आहेत. एका संध्याकाळी काही पालक कल्याण शेठच्या वाड्यात पोचले. शेठजी, तुमच्या बल्लाळमुळे आमची मुलं कामधंदा सोडून जंगलात भूताप्रमाणे जाऊन बसतात. जरा आपल्या मुलावर लक्ष द्या आणि त्याचा हा पूजापाठ बंद करा, एकाने संतापून सांगितले. तुम्ही काहीच काळजी करू नका, मी बघतो काय करायचे ते, कल्याणने त्यांची समजूत काढली. कल्याण आधीच आपल्या मुलाच्या अशा वागण्याने वैतागलेला होता. त्याला वाटायचे की हा आपला मुलगा आपल्या धंद्याचा उत्तराधिकारी बनण्याऐवजी पुजारी व्हायला निघाला आहे. तशात ही तक्रार. रागाने त्याचे डोळे लाल झाले. या बल्लाळला आज मी अद्दल घडवतोच. याच्यामुळे मला शर्मेने मान खाली घालावी लागत आहे, तो गुरकावला.
तापट डोक्याने तो थेट त्या अरण्याकडे झपाट्याने निघाला. तिथे त्याला बल्लाळ आणि त्याचे मित्र भक्तिभावाने पूजा करताना दिसले. मधोमध ठेवलेली ती गणेशरूपी शिळा जणू त्यांच्या श्रद्धेने प्राणप्रतिष्ठित झाली होती. ते पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. बल्लाळ! कल्याण गरजला. तो आवाज ऐकून सगळ्यांची तोंड पांढरी फडक्यासारखी झाली. बाबा, तुम्ही इथे? बल्लाळ काहीतरी बोलणार तोच कल्याणने एक झुडपाची नाजूक फांदी तोडून त्याला पकडून जोरात चोप दिला. ही तुझी पूजा, हे तुझे वेड सगळे आजच संपवतो, असे म्हणून त्याने ती शिळा उचलून फेकून दिली. माती उडाली, फुलं विखुरली आणि लहानग्या भावनावर पाय उमटले. आजपासून पूजा पाठ संपला, असं म्हणत त्याने बल्लाळला एका झाडाला दोरीने बांधून टाकले. अंधार पडत चालला होता. झाडीत कुहू कुहू होत होती, पण बल्लाळ शांत होता. त्याचा गणेश जप सुरूच होता. गणेशा, माझ्या गणेशा, येणारे गणराया. त्याचे मन गणेशाला आर्त भावाने हाका मारीत होते. आणि त्या रात्रीच्या त्या भयान शांततेत त्या लहानग्या मनाने सारी शक्ती एकवटून नामस्मरण सुरू केले. गणेशा, तूच माझा आधार आहेस, मला वाचव. माझे काही चुकले असेल तर माफ कर, पण माझ्यासाठी धावून ये. अचानक आकाशात वीज चमकली. झाडीतून मंद वारा वाहू लागला. एक तेजोमय प्रकाश त्या जंगलात उतरला. त्या प्रकाशातून एक दिव्य मूर्ती उभी राहिली. चतुर्भुज, गजमुख, एकदंत, लंबोदर स्वयं श्री गणेश. बल्लाळ, तुझ्या आर्त हाकेने मी इथवर धावत आलो आहे. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. गणेशाचा मधुर आवाज त्या रात्रीच्या काळोखाला चिरत गेला. श्री गणेशाला पाहून बल्लाळचे डोळे अश्रूंनी भरले. गणेशा, तू खरंच तू आला आहेस? त्याने थरथरत विचारले. हो बाळा, सांग, तुझी काय इच्छा आहे?
बल्लाळ थोडा वेळ शांत राहिला. खरे म्हणजे गणेशाच्या दर्शनानेच त्याला सर्व काही मिळाले होते. गणेशा, मला काही नको, फक्त तू इथेच राहा, कायम, माझ्यासाठी, माझ्या मित्रांसाठी, माझ्यासारख्या भक्तांसाठी. गणेश थोडा वेळ त्याच्याकडे पाहतच राहिला. मग स्मित करून म्हणाला, बल्लाळ, तुझी इच्छा पूर्ण होईल. माझा एक अंश इथे सदैव राहील आणि मला इथे तुझ्या नावाने ओळखले जाईल. तेवढ्यात एक चमत्कार झाला. जिथे गजानन प्रकटले होते तिथे एक तेजस्वी स्वयंभू गणेश मूर्ती प्रकट झाली आणि कल्याणने फेकलेली शिळा पुन्हा तिच्या जागेवर उभी राहिली. कल्याण तिथे पोहोचला तेव्हा तो हे सगळे पाहून हादरला. गणेश मूर्तीच्या तेजाने त्याचे कठोर हृदय वितळले. त्याने बल्लाळला मिठीत घेतले. माफ कर रे बाळा, मी चुकलो. त्याचे डोळे भरून आले होते. बल्लाळने फक्त हसून डोळे मिटले. त्या दिवशी त्या अरण्यात केवळ एक स्वयंभू मूर्तीच निर्माण झाली नव्हती, तर भक्ती आणि श्रद्धेचा एक नवा अध्याय जोडला गेला होता. आज पालीतल्या त्या स्वयंभू गणेशाला बल्लाळेश्वर म्हणून ओळखले जाते आणि बल्लाळाने जिची भक्ती केली होती ती मूर्ती धुंडी विनायक म्हणून प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे आजही पालीच्या गणेश पूजेमध्ये प्रथम पूजेला धुंडी विनायकालाच अग्रपूजेचा मान दिला जातो. तर तुम्ही ऐकत होता गणेशाची महिमा सांगणारी कथा, कथा पालीच्या बल्लाळेश्वराची. तुम्हाला ही कथा आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.